आज सोनखेड पोलीस स्टेशनमध्ये आगामी महिन्यामध्ये होणाऱ्या लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त तसेच श्रावण मास विविध सणानिमित्त सोनखेड पोलीस स्टेशनमध्ये शांतता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये सोनखेड व सोनखेड पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्वच गावचे प्रमुख मंडळी, सरपंच, जयंती मंडळाचे आजी माजी अध्यक्ष व युवक मोठ्या प्रमाणामध्ये प्रामुख्याने उपस्थित होते. कोणत्याही महापुरुषाची जयंती ही नाचून नाही तर महापुरुषांचे विचार आपल्या डोक्यामध्ये अंगीकारून वैचारिक जयंती साजरी केली पाहिजे, असे मत यावेळी सोनखेड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग माने यांनी व्यक्त केले. तसेच आगामी सणामध्ये डॉल्बीमुक्त जयंत्या साजरी करावे असे आवाहन देखील यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग माने यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी उपस्थित नागरिकांनी देखील आपला सकारात्मक प्रतिसाद दर्शवला.
आगामी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती 1 ऑगस्टपासून चालू होत आहे आणि या पूर्ण महिना आपल्या ग्रामीण भागामध्ये ही जयंती साजरी केली जाते. या संबंधाने सर्व जयंती मंडळ अध्यक्ष, माजी अध्यक्ष तसेच प्रतिष्ठित नागरिक यांची आपण शांतता समितीची बैठक घेतलेली आहे पोलीस स्टेशनला. त्यामध्ये आपण सर्व जयंती मंडळाच्या अध्यक्षांना आण्णाभाऊ साठे जयंती ही डीजे मुक्त करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत आणि सर्व जयंती मंडळाच्या अध्यक्षांनी आपल्याला असा शब्द दिला आहे की ही लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती ही डीजे मुक्त होईल. तसेच आगामी श्रावण मासामध्ये बरेच कार्यक्रम होतात, त्याच्यामध्ये पण छोट्या मोठ्या गोष्टी होऊ नये आणि गाव पातळीवर कुठल्याही प्रकारचा वाद उत्पन्न न होता सर्व सण साजरे केले जावे. तसेच साठे जयंती कुठलाही वाद न होता सामोपचाराने समाजामध्ये साजरी केली जावी या संदर्भामध्ये सखोल असे मार्गदर्शन करण्यात आले. तसेच सर्व जयंती मंडळ अध्यक्षांच्या काही अडचणी होत्या, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. त्या संदर्भात त्यांनी काही चांगल्या सूचना पण केल्या. तसं आम्ही त्यावर उपाययोजना करीत आहोत. माझं युवकांना इतकंच आव्हान आहे की जितके महापुरुष आहेत त्यांना डोक्यावर घेऊन नाचल्यापेक्षा डोक्यामध्ये घ्यावं, त्यांना त्यांचे विचार वाचावे. कुठल्याही जयंतीनिमित्त या महापुरुषांचे पुस्तकं असतील, त्यांचे विचार असतील, तर आपण हे वाचण्याचा, अंगीकारण्याचा प्रयत्न केला. तसेच प्रत्येक जयंती जर आपण डीजे मुक्त केली तर त्यामुळं केली तर डीजे मुक्त केल्यानंतर त्याचा जो खर्च होणार आहे ते सामाजिक उपक्रमावर किंवा समाजोपयोगी कार्यावर जर आपण खर्च केला आणि डीजे न लावल्यामुळं जे नाचण्याचं प्रमाण आहे ते आपोआप कमी होऊन जाईल. आणि आपण जर महापुरुषाचे विचार वाचले, ते ग्रहण केले, ते डोक्यामध्ये घेतले तर साहजिकच ही तरुण मंडळी व्यसनाधीनतेकडे वळणार नाही. ते चार गोष्टी शिकून चांगला नोकरी करू शकतील किंवा एक चांगलं आयुष्य जगू शकतील आणि समाज एक आदर्श समाज बनणार, यात मला काही शंका नाही आहे.